जन्मल्यापासून जरंड्याचा डोंगर काय दिसत होत होता. आमच्या इथला सगळ्यात मोठा डोंगर म्हणजे जरंड्याचा डोंगर. पण तिथं कधी गेलो नव्हतो हनुमानाला दर्शन घ्यायला. पण आज काय योगायोग बनला, मित्रांनी नियोजन केलेलं, म्हणले चल तुला फिरवून आणतो जरंडा. मग काय बसलो गाडीवर आलो. सकाळच्या पारी पहाटे 5ला उठून आंघोळ करून येतोय, त्यामुळे गार पण लागत होतं, पाऊस पडत होता, त्यामुळे रेनकोट घातलेला, कारण की सेफ्टी बाळगली पाहिजे थोडीशी. इथं पोचलो, सगळं धुक्यानं माजलेलं होतं. मग काय म्हणलं आता जायची तयारी करावी. मग चालत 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 निघालो आपण जरंडेश्वर प्रसन्न. तिथं पाया पडलो व्हायच, पायथ्याला पाया पडलं पाहिजे, त्याच्यावर प्रवास सुखाचा होणार. पण फाटली पुरती पुरती फाटली व पुरती, सगळं छाती भरून आली चालून चालून, काय बोलायचं नाही. सगळं धुक्यात काय दिसत होतं, करण्या बिरण्या सगळी पुढे गेली, आपण राहिलो मागं. पण हळूहळू आपलं पण डुगू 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 पाय चालवत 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 ह्याला त्याचा पोलत ह्याला जय जय श्रीराम जय श्रीराम म्हणत म्हणत आपण काय ओकेमध्ये परत नवाज पुढं आलो. मित्र मित्र भेटले मग, पण लय धुकं होतं आपलं. मग जरा ब्रेक घेतला, परत चालायला लागलो. आलो काय मग सुट्टा देतोय वे आपण तरी. पण धुक्यात असलं भारी वाटत होतं, गार गार असला नजारा, सगळीकडे जय श्रीराम जय हनुमानाचा जय घोष चालत होता. आता वारं सुटलेलं सुखसुखाट. आणि फायनली आपण पोचलो इथं मंदिरात श्री जरंडेश्वर प्रसन्न. लाईनीला लागलो मस्त पैकी, आपलं दर्शन वगैरे झालं. इकडे बघा सगळे देवांचे चित्र वगैरे आहेत ते, प्रभू राम वगैरे सगळे सगळे साईबाबा वगैरे मस्तपैकी सगळीकडं दर्शनाला रांगच रांग असते. पण आज जरा गर्दी कमी होती, काय माहीत गर्दी कशी कमी होती, पण होती. त्यामुळे दर्शन वगैरे नीट नीट ओके झालं. एकदम भारी वातावरण आहे, फ्रेश वातावरण आहे. इकडे ते अशी प्रथा आहे बघा, ते गुंडी उचलाय. ते झालं की मस्तपैकी आपलं लाईनीला लागलो, कारण की खिचडी वाटप असते शनिवारची असं ऐकलेलं, पण आज स्वतः खायला मिळत होती. खिचडी बिचडी घेतली, खाल्ली वगैरे. प्रसादच असतो. देवाला म्हणलं धन्यवाद, लय भुका लागलेल्या आहे. इथं सगळे ॲस्थेटिक फोटो काढतात बघा. इथं आजकालची जनरेशन आहे तर फोटो काढण्यात लय गुंग असते. मग चालत बिलत मग ओम पंकज मी इथं आलो, करण आपली शूटिंग काढत होता. भेटलाय आता आपला गजाभाऊ भेटला आपल्याला, मित्र आपला बेस्ट फ्रेंड. मग असे आम्ही फोटो वगैरे काढला आपले गँगचं वगैरे. कशी आहे आपली गँग वगैरे मस्त पैकी. आम्ही चौघं वगैरे त्या एका काकांना फोटो काढायला लावलं. सगळे येता येता आलो. कसं आज जरा धुकं कमी झालेलं, येताना 9 वाजलेले त्यामुळं. आणि सगळे जंगल वगैरे दिसत होतं सगळं वलं आलो मग खाली. खाली काय मग सरबत घेतला करणला, आपलं घेतलं कणीस, सरबत पेत नव्हता करण. आम्ही बसलो आणि एक नंबर वातावरण तिथलं वाईज माहिती वगैरे काढली. येता येता मग इथं हनुमानाचं ही आहे मूर्ती, तिथं पण फोटो वगैरे काढलं आणि आलो सरळ घरला. घरला आलो, गावाला आलो. गावातल्या पण हनुमानाला दर्शन घ्यावं म्हटलं. आपला हे तर काय गावातलं आपलं एक जागृत देवस्थान आहे. मग इथं दर्शन घेतलं दोन्ही हनुमानांचं आणि सरळ आपलं मग आता घरचा रस्ता धरायचा म्हणला. पण पोरं काय थांबते ते, पोरं भोवरा खेळत होती. म्हणले आम्हाला पण घे की. मग काय मग घेतलो ना. पोरं काय लहानपण आठवलं काय, पोरं भोवरा आम्ही पण पहिलं लहानपणी लय खेळायचो.